नमस्कार, मी संजय पाटणी, Dailyprimenews मध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्यासोबत आर्वी शहर नगराध्यक्ष पदाकरिता इच्छुक उमेदवार चंदा अग्रवाल सोबत आहेत. ते काय म्हणतात जाणून घेऊ. नगराध्यक्ष पदाकरिता आपली उमेदवारीची जोरदार चर्चा सुरू आहे, याविषयी आपले काय मत आहेत?
नमस्कारांनो, मी चंदा संजय अग्रवाल. अ, या आर्वीसाठी मला काही करायची इच्छा आहे की या आर्वीमध्ये सगळं काही एकदम अ, स्वच्छ पाणी भेटलं पाहिजे लोकांना आणि रस्ते मूलभूत भेटले पाहिजे. या सर्व बाबी आणि महिला आणि तरुणांसाठी नवीन संधी आली पाहिजे. याच्यासाठी मला जे काही करायचे आहे ती मी अध्यक्षपदी राहूनच करू शकते.
आपण आर्वी नगर परिषद उमेदवारीकरिता अर्ज सुद्धा सादर केले आहे, परंतु आर्वीकरांसाठी आपण अद्यापपर्यंत काय केले हे आर्वीकरांना सुद्धा माहीत पडले पाहिजे आणि आपण ते सांगा आर्वीकरांना.
मी आता गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून कास्तकारांची सेवा करून राहिली आणि त्याच्यानंतर कास्तकारांच्या ज्या काही प्रॉब्लेम्स आहे, समस्या आहे ते सोडून राहिली आणि त्याच्यानंतर अ, जे काही रुग्ण राहतात त्यांना औषधीचे जे अभाव राहतात ते मी त्यांना मिळवून देते मेडिकलवरून आणि आपल्याकडून देते, मी माझ्याकडून देते त्यांना.
आपल्याकडून देतात आपण.
आणि त्याच्यानंतर लॉयन्स क्लबद्वारे मी वर्षभर अ, लोकांची सेवा करत राहते.
आपल्याला एका मो-, मोठ्या राष्ट्रीय पक्षाची तिकीट मिळाली आणि जर आपण निवडून आलेत तर आर्वी शहरातील बेरोजगार करिता आपण काय करणार आहेत हे सांगा.
अ, आर्वी नगरपालिकेच्या मालकीची खूप जागा शिल्लक आहे आणि त्या जागेमध्ये लहान जे मो- लहान व्यापारी आहे, जहान लहान व्यावसायिकवाले जे लोक आहे, गरीब लोक, त्यांच्यासाठी मी अ, त्या जागेवर लहान लहान दुकानं काढून त्यांना ते नवीन व्यवसाय करण्याची संधी भेटणार, त्यांना मुलांना त्यांच्या मुलांनाही नवीन संधी भेटणार आणि त्यांचे पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाणार त्याच्यामुळे.
आज आपल्यासोबत होत्या नगर परिषद अध्यक्ष पदाच्या इच्छुक उमेदवार चंदा अग्रवाल.